केव्हापासून तुम्ही या मंदिरामध्ये येत आहे?
जसं माझा जन्म झाला आणि मला कळतंय तसं घरातले घेऊन येत होते. जसं मी समजदार झालोय तसं मी स्वतः येतोय. आजही आमच्या मनात नव्हतं की म्हणजे इकडं जायचा हा प्रवास ठरलेला नव्हता. आलो तालुक्यात, आलो पुण्यातनं, लक्षात आलं की खरावडे आहे, चाललो लगेच दर्शनाला, असं आलो. आणि आमच्या सगळ्यांच्याच यशामध्ये मुळशी तालुक्याच्या म्हणा, पुणे जिल्ह्याच्या म्हणा, पुणे जिल्ह्याच्या बाहेरचेही बरेचसे भाविक आहेत जे आपल्याकडे येत आहेत. मुळशी तालुक्याची ओळख म्हसोबामुळे, म्हसोबा कुठला तर खरवड्याचा.
काय काय करणार आहात किंवा काही योजना आहेत का तुमच्या या देवस्थानासाठी करण्याच्या? काही मनात आहे का तुमच्या की काही करायचं आहे आणखी?
ताई आणि ताईंचे सहकारी म्हणजे विश्वस्त जे आहेत तिथले, यांच्या भरपूर काही योजना आहेत आणि ह्यांच्या योजनांना आमचा पाठबळ म्हणा, हातभार म्हणा, काही ना काही असेलच, खारीचा वाटा आमच्याकडून असेलच. कारण ह्यांनी नियोजन मोठं केलेलं आहे इथलं. आम्ही त्यात मध्ये काहीतरी घुसपट काढण्यापेक्षा जे ह्यांनी केलेलं आहे त्यालाच हातभार लावायचा.
भाविकांना कुठला संदेश द्याल?
म्हसवेश्वरावरची श्रद्धा अशीच कायम असू द्या, कायम असू द्या, म्हसवेश्वर तुमच्या सोबत कायम राहील, एवढाच संदेश.
केव्हापासून तुम्ही या मंदिरामध्ये येत आहे?
बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.